नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते, पंढरपूर, आळंदी, देहू अशा पांडुरंगाच्या ह्याच्या ओव्या म्हणते, जात्यावरल्या पारंपरिक ओव्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव पंढरी करुनी आळंदीला जायच, आळंदीला जायच, इंद्रायणीला वाहेच, वनीला वाहेच, इंद्रायणीला वाहेच. आळंदीला जायच, शिंडीच नारयेळ, शिंडीच नारयेळ, इंद्रायणीला वाहेच, वनीला वाहेच, इंद्रायणीला वाहेच. आव आळंदी करुनी देऊलाव दिलाय धोका, देऊलाव दिला धोका, सासवड मधी सोपान काका, मदियाव सोपान काका, सासवड मधी सोपान काका. देऊलाव दिलाय धोका, सासवड मधी सोपान काका, सासवड मधी सोपान काका, पंढरीत विठ्ठल सखा, पंढरीत विठ्ठल सखा, पंढरीत विठ्ठल सखा. वाकरीच्या वड्यावरीन घोडे चरतेत हारायेळी, घोडे ते हराळी मुक्ताबाईचे मुराळी. बाईचे व मुरायेळी मुक्ताबाईचे मुरायेळी. गोडे व चरते हराळी ज्ञानोबाव तुकाराम. ज्ञानोबाव तुकाराम मुक्ताबाईचे मुराळी. हाय व सोन्याचा पिंपळ हाय का कोणाच्या गावायला? हाय का कोणाच्या गावाला मुक्ताबाईच्या भावाला? बाईच्या व भावायला मुक्ताबाईच्या भावायला. हाय का कोणाच्या गावाला आळंदी वत येन? आळंदीची जागियेरी मुक्ताबाईच्या भावायला. बाईच्या व भावायला मुक्ताबाईच्या भावायला. धन्यवाद.